6 डिसेंबर अर्थात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. त्यानिमित्त तालुक्यातील गुळवंच येथील ग्रामपंचायतीच्या वतीने चिंचोली येथील सिंधुताई विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने गावातील गरीब गरजू व्यक्तींसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन बुधवार दिनांक 6 डिसेंबर रोजी करण्यात आले होते. यावेळी अनेकांनी रक्तदाब, मधुमेह, अस्थिरोग, स्त्रीरोग व बालरोग तपासणी करून तज्ज्ञ डॉक्टरांनी उपचाराबाबत सल्ला व मोफत औषधे तसेच अत्यल्प दरात पुढील उपचाराबाबत मार्गदर्शन केले. भीम अनुयायांसाठी डिसेंबर महिन्याचा पहिला आठवडा अत्यंत खास असतो. 6 डिसेंबर हा दिवस देशभरातील भीम अनुयायांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जातो. बौद्ध धर्मातील सर्वात महत्त्वाचं तत्व आणि ध्येय म्हणजे परिनिर्वाण. परिनिर्वाण या शब्दाची फोड केल्यास त्यामागील अर्थ समजण्यास मदत होते. परिनिर्वाण या शब्दाचा अर्थ मृत्यूनंतर निर्वाण म्हणजे मुक्ती असा होतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन 6 डिसेंबर रोजी झाल्याने त्यांच्या 63व्या महापरिनिर्वाण दिनी त्यांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे तालुक्यातील गुळवंच येथे तेथील ग्रामपंचायतीच्या वतीने सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करत गावातील गरीब गरजू व्यक्तींसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिरास सुरुवात करण्यात आली. त्याचा असंख्य गरजूवंतांनी लाभ घेतला. या कामी त्यांना चिंचोली येथील सिंधुताई विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टर्स व स्टाफची मदत झाली. तर शिबिर यशस्वीतेसाठी गुळवंच ग्रामपंचायतीचे सरपंच भाऊदास शिरसाट, उपसरपंच वनिता कांगणे, सदस्य विष्णू सानप, पोपट सानप, अनिता कांगणे, मीरा सानप, सोमनाथ ताडगे, प्रिया देवकर, सरला ताडगे, हौशीराम जेडगुले, कांता गुरुकुले, संतोष कांगणे यांसह माजी पंचायत समिती सदस्य धनराज काकड, आहिरे सर, ग्रामस्थ रामनाथ सानप, दत्तू ताडगे, संजय सानप, सुभाष सानप, सुनील बोडके, संपत कांगणे, प्रकाश सानप, अनिल सानप, ग्रामपंचायत कर्मचारी दिलीप शिरसाट, प्रकाश शिरसाट, मनोहर शिरसाट, आनंदपुरी गोसावी, बाळू शिरसाट आदींसह ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सर्वांना सविनय जय भीम. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस आहे. याचं औचित्य ठेवून गुळवंच ग्रामस्थ ग्रामपंचायत गुळवंच यांनी आज जो इथे शिबिराचं जे आयोजन केलेलं आहे, तर याचा उद्देश एवढाच आहे की आपल्या समाजातील सर्व गोरगरीब जनतेंना योग्य तो औषध उपचाराचा सर्वांना फायदा मिळावा ह्या हेतूने आमचे सरपंच भाऊदास बंशी शिरसाट यांनी हा जो उपक्रम आपल्या गुळवंच गावामध्ये ठेवलेला आहे, तर सर्व नागरिकांना मी विनंती करेल का सर्वांनी येऊन या शिबिराचा आयोजनाचा लाभ घ्यावा आणि आपल्या प्रकृतीविषयी जे काही असे आपले आजार विकार असतील ते इथे तज्ज्ञ डॉक्टर आलेले आहेत, त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा एवढीच मी विनंती करतो.
आज 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महानिर्वाण झालं, तर त्याचं औचित्य साधून आपले गुळवंच ग्रामपंचायत सदस्य व सरपंच यांनी व गुळवंच ग्रामपंचायतच्या सगळ्या माणसांनी सिंधुताई विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल यांचं शिबिर आयोजित केलं आहे. तर मोफत जास्तीत जास्त गोरगरिबांना कसा फायदा होईल त्या दृष्टीनं अख्खे चांगला उपक्रम यांनी राबवला तरी सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यावा अशी मी नम्र विनंती करतो. थांबतो.
सर्वप्रथम या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्त महामानवांना कोटी कोटी प्रणाम करतो, विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी महामानव परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन झालं. तर त्यांच्या निर्वाणाची ज्यावेळेस बातमी संपूर्ण देशाला कळाली त्यावेळेस सर्व देश शोककळात पसरलेला होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनाचं पूर्ण बलिदान दिलं. त्यांनी पूर्ण रक्ताचा थेंब ना थेंब आपल्या ह्या भारत मातेच्या सर्व सुपुत्रांसाठी त्यांनी दिला, जेणेकरून जो वंचित, शोषित, दलित, पीडित समाज आहे त्या समाजाला त्या काळात खूप असा मोठा अन्याय होत होता आणि तो सर्व अन्याय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण दूर केला आणि त्यांनी आपल्या देशाला भारतीय राज्यघटनाही दिली आणि त्यातून समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सर्वजण एका नात्याने राहतील अशी मोठी पवित्र अशी घटना या ठिकाणी बाबासाहेबांनी दिली आणि एक बाबासाहेबांच्या उपकाराची एक जाणीव आम्हाला आहे. म्हणून मी या ठिकाणी संकल्प केला की आपण महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण काहीतरी ग्रामपंचायतीच्या वतीनं वंचित, शोषित जे गरीब लोक आहे ते हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकत नाही त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी Sindhutai Vikhe Patil memorial hospital Chincholi Sinnar या हॉस्पिटलचा मोफत संपूर्ण इथं औषधं असतील, विलाज असतील, सर्व मोफत या ठिकाणी हे सिंधुताई विखे पाटील हॉस्पिटल देत आहे आणि त्यांचा एकदम चांगला उपक्रम आहे. अतिशय माफक दरात तिथं पूर्ण तपासण्या होतात. या ठिकाणी आम्हाला त्यांचे सिंधुताई विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटलचे आव्हाड सर व बोरसे सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, ते आम्हाला वेळोवेळी भेटले आणि ह्या शिबिराचं आयोजन सर्व ग्रामपंचायत गुळवंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत पदाधिकारी, आमचे ग्राम विकास अधिकारी कानवडे आप्पा या सर्वांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं आणि त्याचा जास्तीत जास्त लाभ या ठिकाणी ग्रामस्थ घेत आहे, याचा मला आनंद आहे. आणि पुन्हा एकदा मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्त त्यांना कोटी कोटी अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.